नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत बाबा आमटे यांच्या जीवन कार्याविषयी जाणून घेणार आहोत. प्रथमतः ऐकूया बाबा आमटे यांचा सुविचार. मी एक महान नेता बनण्यासाठी काम करत नाही, तर मी गरजू गोरगरिबांची मदत करू इच्छितो. या संसारातील काही लोक स्वतःसाठी जगतात, तर काही देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करतात. काही लोक समाजासाठी जगतात. असे जीवन जगणारे फार थोडे व्यक्ती या जगात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मुरलीधर देविदास आमटे यांनाच लोक बाबा आमटे म्हणून ओळखतात. हे महाराष्ट्राचे एक थोर सुपुत्र असून भारतातील सामाजिक कार्यकर्ता होते. विशेषतः कुष्ठरोग्यांची सेवा व गोरगरिबांची व्यथा ऐकून त्यांना मदतीचा हात देणारे एक थोर सक्रिय सामाजिक कार्यकर्ता होते. गरिबांच्या कल्याणासाठी त्यांनी नेहमी सकारात्मक भूमिका घेतली. बाबा आमटे यांचा जन्म 26 डिसेंबर 1914 रोजी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव देविदास आमटे व आईचे नाव लक्ष्मीबाई आमटे होते. त्यांचे वडील मोठे सावकार होते. घरी संपत्तीचा अंबार होता. बालपणीच मुरलीधर यांचे टोपण नाव बाबा ठेवले गेले होते. बालपणापासून बाबा फार दयाळू होते. विद्यार्थी मित्रांनो, गरिबांचे दुःख त्यांना असह्य व्हायचे. परिवाराचे ते एकुलते एक अपत्य होते, त्यामुळे त्यांचे फार लाड व्हायचे. वयाच्या 14व्या वर्षी वडिलांनी त्यांना एक बंदूक भेट दिली होती. त्या बंदुकीने बाबा छोट्या मोठ्या जंगली प्राण्यांची शिकार करायचे. तेव्हा ते 18 वर्षाचे झाले. त्यांना वडिलांनी एक अँबेसिडर गाडी भेट दिली होती. त्यांना नीच जातीच्या मुलांसोबत खेळण्यास कधीच मनाई केली गेली नाही. स्वतः बाबांनाही जाती व्यवस्था मान्य नव्हती. शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी वर्धा येथून कायद्याचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. महात्मा गांधी जेव्हा वर्ध्यात सेवाग्राम येथे आले होते, तेथे ते गांधीजींना भेटले. त्यांच्या मनात यांचा फार प्रभाव पडला. पुढे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग दर्शविला.
त्यांनी गांधीजींच्या खादी बनवण्याच्या चरख्याचा स्वीकार केला व खादी कपडेच घालायचे ठरविले. अनेक नेत्यांच्या तुरुंगवासादरम्यान त्यांची कायद्याची बाजू बाबा सांभाळत. गांधीजी त्यांचे अभय साधक असे नामकरण केले होते. त्या काळात कुष्ठरोग समाजात फार तेजीने पसरत चालला होता. अनेक लोक या रोगामुळे बाधित झाले होते. यामुळे ते सामान्य जीवनापासून नाही तर त्यांचे कुटुंबही कुष्ठरोगांना त्याग करून घराबाहेर काढू लागले होते. कुष्ठरोग पापी माणसाची निशाणी बनली होती. समाजात त्यांना फारच हीन भावनेचा सामना करावा लागत होता. विद्यार्थी मित्रांनो, अशा वेळी बाबांनी अशाच निराधार लोकांची सेवा करायचे ठरवले. लोकांना ते या आजाराबद्दल जागरूक करून त्यांची लक्षणे व प्रतिबंध कसा करायचा याचीही माहिती देत. कुष्ठरोग मिळवण्यासाठी त्यांनी आपली कंबर कसली. त्यांनी 15 ऑगस्ट 1949 रोजी महाराष्ट्रात 3 आश्रमांची स्थापना केली. त्यांना त्यांनी नंदनवन हे नाव दिले. येथे कुष्ठरोग्यांना राहण्या व उपचाराची सोय उपलब्ध होती. त्यासोबत त्यांना रोजगाराची सोयही उपलब्ध करून दिली. 1973 साली गडचिरोली जिल्ह्यातील मदिया गोंड जमातीच्या आदिवासी समुदायांना संघटित करून त्यांनी लोक बिरादरी प्रकल्प स्थापन केला. बाबा आमटे हे आपल्या जीवनाअखेरपर्यंत सामाजिक कार्यात मग्न होते. सामाजिक एकता व समभाव निर्माण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. जंगली जनावरांच्या कत्तली व तस्करी करण्यापासून रोखण्यास लोकांना प्रेरित केले. त्यांनी नर्मदा बचाव आंदोलनातही सहभाग घेतला. त्यांच्या असाधारण समाजसेवेसाठी भारत सरकारने त्यांना 1971 साली पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे यांना परिवाराची खूप सहायता मिळाली. त्यांची पत्नी इंदू घुले, ज्यांना ते साधना असे म्हणत, त्यांची फार सोबत केली. नेहमी त्या बाबांच्या पाठीशी राहिल्या. त्यांचे 2 मुलं आहेत, डॉक्टर विकास आमटे व डॉक्टर प्रकाश आमटे यांनीही आपल्या व्यवसायातून मोलाचा वेळ काढून बाबांना मदत केली. बाबांच्या दोन्ही सुना डॉक्टर मंदाकिनी आणि डॉक्टर भारती ह्या देखील बाबांच्या कार्यात सहभागी आहेत. डॉक्टर प्रकाश आमटे हे आपल्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी सोबत गडचिरोली येथील हेमलकसा गावात मदिया गोंड जमातीच्या लोकांसाठी एक शाळा व एक हॉस्पिटल चालवतात. विद्यार्थी मित्रांनो, 1942च्या सुमारास एकदा बाबा रेल्वेने वडोदऱ्याला चालले होते. त्यावेळी रेल्वेत काही इंग्रज तरुण शिपाई एका नवविवाहितेची छेड काढत होते. तिचा नवरा घाबरून स्वच्छतागृहात लपून बसला होता. त्यावेळी बाबा पुढे आले आणि त्यांनी इंग्रज शिपायांना थांबवण्याचा प्रयत्न केला. असे करत असताना बाबांनी पहिल्यांदा काही ठोसे लगावले, पण नंतर इंग्रजही बाबांना मारू लागले. गाडी जेव्हा वर्धा स्टेशनवर थांबली तेव्हा बाबांनी ती तेथेच अडवून ठेवली. खूप लोक जमा झाले. त्या सैनिकांच्या तुकडीचा कमांडिंग ऑफिसर तेथे आला आणि त्याने चौकशी करण्याचे वचन दिले. ही गोष्ट जेव्हा गांधीजींना समजली तेव्हा त्यांनी बाबांना अभय साधक अर्थात न्यायासाठी लढणारा निर्भय योद्धा असे नाव दिले. विद्यार्थी मित्रांनो, समाजातील कुष्ठरोगी, अंध, अपंग, कर्णबधीर, आदिवासी अशा विविध वंचित आणि दुर्लक्षित घटकांना माणूसपणाचं सामान्य जगणं जगता यावं यासाठी बाबा आमटे यांनी आपलं उभं आयुष्य झिजवलं. या घटकांना त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं बळ दिलं, दृष्टी दिली आणि संधीही दिली. या अचाट आणि अभूतपूर्व प्रयोगाचं जिवंत आणि चैतन्यमय प्रतीक म्हणजे आनंदवन.
आनंदवन हा बाबा आमटे यांनी महारोग्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र राज्याच्या चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा गावाजवळ 1948 साली केवळ 2 झोपड्यांमधून सुरू केलेला प्रकल्प आज सुमारे 5000 लोकांच्या एका स्वयंपूर्ण गावामध्ये रूपांतरित झाला आहे. प्रकल्पाची सर्व व्यवस्था महारोगी सेवा समिती वरोरा मार्फत बघितली जाते. आज येथे रुग्णालयीनखेरीज अनाथालय, शाळा व महाविद्यालय, अंध व मूकबधीर मुलांची शाळा, हातमाग, यंत्रमाग, हस्तकला, शिवणकला, ग्रीटिंग कार्ड विभाग, प्रिंटिंग प्रेस असे नानाविध उपक्रम राबवले जातात. सुमारे 150 शारीरिक विकलांग व्यक्तीचा स्वरानंदवन वाद्यवृंद, केवळ पायाने सुईत दोर ओवून ग्रीटिंग कार्ड्स बनवणारी शकुंतला ही आनंदवनाची आणखी काही वैशिष्ट्ये. आनंदवनाची निर्मिती आणि त्याचा इथपर्यंत प्रवास माणूस घडविणाऱ्यांचा आहे. कायद्याचे पदवीधर मुरलीधर देविदास आमटे सुखवस्तू कुटुंबातील. त्यांचे मन न्यायालयात फारसे रमले नाही. नियतीने त्यांची वाट वेगळीच ठरवली होती. समाजाने आणि परिवाराने बहिष्कृत केलेल्या कुष्ठरोगांवर त्यांची दृष्टी पडली. त्यांना जीवनाचे ध्येय सापडले, जगण्याचा मार्ग मिळाला. सुखकर आयुष्य सोडून ते 1949 मध्ये वरोऱ्याला आले आणि त्यांनी महारोगी सेवा समितीची स्थापना केली. 1951 मध्ये काही कुष्ठरोग्यांना घेऊन आनंदवनाची मुहूर्तमेढ रोवली. त्यावेळी त्यांच्या पाठीशी पत्नी साधनाताई उभ्या होत्या. साधनाताईंनी सुखवस्तू कुटुंबातील परंतु त्यांनी समाजाची चिंता वाहणारा, त्यांची आसवे टिपणारा फकीर जोडीदार म्हणून निवडला. प्रारंभीच्या दिवसात आनंदवन म्हणजे साप, विंचू यांचे घर होते. सर्वत्र दलदल, सोबत काळोख अशा ठिकाणी बाबा आणि साधनाताई वास्तव्याला आले. अनेक कठीण प्रसंग आलेत, मात्र बाबा आणि ताई ध्येयापासून दूर गेले नाहीत. अशावेळी त्यांच्यासोबत रक्ताच्या नात्यांनी समाजाने बहिष्कृत केलेले माणसे दिसायची. त्यांच्या डोळ्यातील आसवे दिसायची. त्यांच्या दुःखात स्वतःला सामावून घेताना बाबा आणि ताईंना सुख मिळायचे. कालांतराने हजारो माणसे जुळत गेली. आनंदवन श्रमवन म्हणून विकसित झाले. मात्र आनंदवन म्हणजे कुष्ठकार्य एवढीच ओळख जनमानसात आहे. प्रत्यक्षात अंध, अपंग, कर्णबधीर, बेरोजगार, शेतकरी, आदिवासी अशा उपेक्षित घटकांना न्याय आणि अर्थपूर्ण संधी देणारे मॉडेल आनंदवन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आनंदवनामध्ये समाजभान अभियान राबवले जातं. समाजभान अभियान या अभियानाअंतर्गत 5 कलमी कार्यक्रम आहेत. त्यात एक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ताज्या दमाचे जे अनेक कार्यकर्ते सामाजिक कामामध्ये गुंतलेले आहेत त्यांच्या पाठीशी आनंदवनाने मोठ्या भावाच्या भूमिकेत उभं राहावं व त्यांना समाजाची मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणे. 2, आनंदवनाने आजवरच्या प्रवासात शेती, पाणी, घरबांधणी, सामाजिक वनीकरण, दुग्ध विकास, प्लास्टिक पुनर्वापर अशा विविध क्षेत्रात नानाविध यशस्वी प्रयोग केले आहेत. 3, महाराष्ट्रातल्या गावा शहरामध्ये जाऊन तेथील महाविद्यालयीन तरुण, स्थानिक मंडळी आणि उत्साही कार्यकर्ते यांच्यासाठी सामाजिक जाणीव जागृतीच्या अनुषंगाने जाहीर भाषण, परिसंवाद, मुलाखती यांचं आयोजन करण्याचा आमचा मनोदय आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातील लेखक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींना आनंदवनात आमंत्रित करून तेथील प्रयोगाबद्दल अवगत केले जाईल. 4, महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात नवनव्या कल्पनांचं सर्जन करणाऱ्या पब्लिक इन्व्हेस्टिगेटर्सना हुडकून त्यांचं काम सरकार, उद्योग व अन्य व्यासपीठांपर्यंत पोहोचवणे. 5. तरुण पिढीशी संवाद साधणं आणि त्यांना सामाजिक भान देणं याची नितांत गरज आहे. त्या दृष्टीने सामाजिक भान देणाऱ्या मराठीतील महत्त्वाच्या पुस्तकांची यादी तयार करून ती सर्व महाविद्यालयांपर्यंत पोहोचवणं. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बाबा आमटे यांना काही मिळालेले पुरस्कार जाणून घेऊयात. पद्मश्री पुरस्कार सन 1971, रमन मॅगसेसे पुरस्कार 1985, पद्मविभूषण 1986, मानवाधिकार क्षेत्रात अतुल्य योगदानासाठी संयुक्त राष्ट्राचा पुरस्कार 1988, गांधी शांती पुरस्कार 1999, राष्ट्रीय भूषण 1978, जमनालाल बजाज अवॉर्ड 1979, ND. दिवान अवॉर्ड 1980, रामशास्त्री अवॉर्ड 1993, इंदिरा गांधी मेमोरियल अवॉर्ड 1985, राजाराम मोहन राय award 1986, Francis Mascio platinum jubilee award 1987, Sarathi award 1997, Mahatma Gandhi charitable trust award 1997, Kumar Gandharva पुरस्कार 1998, सावित्रीबाई फुले अवॉर्ड 1998, आदिवासी सेवक पुरस्कार महाराष्ट्र सरकार 1998, महाराष्ट्र भूषण अवॉर्ड 2004 महाराष्ट्र सरकार. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया पद्मश्री बाबा आमटे यांना सन्मानित केलेल्या पदव्या. DLitt, Tata Institute of Social Science, Mumbai, Bharat 1999, DLitt 1980, Nagpur University, Nagpur, Bharat. DLitt 1985-86, Pune University, Maharashtra. Desiko Tamma 1988, सन्माननीय डॉक्टरेट, विश्वभारती युनिव्हर्सिटी, शांतनिकेतन, पश्चिम बंगाल, भारत. विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे यांनी आपले संपूर्ण जीवन गोरगरीब व कुष्ठरोग्यांची सेवा करण्यासाठी समर्पित केले. त्यांची आदिवासीविषयी आदरभाव व उत्कंठा यांच्या कार्यातून दिसून येते. त्यांचे कुष्ठरोगीसाठीचे कार्य जागतिक आरोग्य संघटनेद्वाराही प्रशंसित आहे. विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे यांना काही आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पुरस्कार दिले गेले होते. त्यात आपण जाणून घेऊया सामाजिक सुधारणासाठीचा डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार 1999, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, डेमियन डंटन पुरस्कार अमेरिका 1983, कुष्ठरोग्याप्रित्यर्थ कार्यासाठी दिला जाणारा अत्युच्च राष्ट्रीय पुरस्कार, संयुक्त राष्ट्र यांचा मानवी हक्क पुरस्कार 1998, आंतरराष्ट्रीय जिराफे पुरस्कार अमेरिका 1989, टेम्पलंट बहुमान अमेरिका 1990, पर्यावरणविषयक कामासाठी संयुक्त राष्ट्र यांचा रोल ऑफ ऑनर 1991, पर्यावरण संबंधीचा ग्लोबल 5000 पुरस्कार हा 1991 मध्ये दिला गेला. पावलोस मार ग्रेगोरियस पुरस्कार 4 डिसेंबर 2004, राईट लाईव्हलीहूड अवॉर्ड स्वीडन 1991, पर्यायी नोबेल पुरस्कार हा पुरस्कार नर्मदा बचाव आंदोलनासाठी मेघा पाटकर यांच्यासोबत संयुक्तपणे दिला गेला.
विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे यांचा मृत्यू 9 फेब्रुवारी 2008 रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बाबा आमटे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथे थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.